अहो कासिमभाई, अरे कुठे गेले होते इतके दिवस? कुठे गेले होते? त्रिमूर्ती भेटायचे, कुठे गेले? अहो कासिमभाई या ना पुढे या, आओ या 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 या. इतके दिवस कुठे गेले होते कासिमभाई माझे?
अहो सत्तर भाई, काय बोलायचं तुम्हाला, काय तुम्ही इथं आणले, काय दाखवतात माहित नाही तुम्ही राव.
अहो हा प्लॉट दाखवण्यासाठी तुम्हाला आलोय आम्ही. किती दिवस झालं तुमची वाट बघतोय, तुम्ही आम्हाला सोडून दिवाळीच्या अगोदर गेले होते.
काय जरा थोडं कामामध्ये होतो राव. आता आपण आलेले इथं, तर आपण हा कुठला प्लॉट आहे, एकदम एकदम रोडवरतीच आणले तुम्ही प्लॉट तर.
एकदम एकदम बायपास रोड, हा उरळी कांचनला तळेगाव ढमढेरे मधून जातो. हा कासारी फाटा आहे, अगदी 5 मिनिटाच्या अंतरावर, फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर आहे.
5 मिनिटाच्या अंतरावर. ऐका ना, आपल्या लोक बघतात, आपण विसरलो राव आपलं जे जुनं होतं. अहो जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
जय जय पुणे मंडळी.
मंडळी नाही, बंधू बहिणींना बोलायचं. आता मंडळी कोणाला बोलतात? चला बंधू बहिणींनो, बघण्यासाठी आलेले.
चला, हा ही प्लॉटिंग बघण्यासाठी आपण आलेले आहे आणि आमचे कासिमभाई बऱ्याच दिवसानंतर मला भेट झालेली आहे.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
जय जय पुणे.
सत्तार भाई आहे, मी आहे आणि तुम्ही आहे. मित्रांनो, बंधू बहिणींनो, प्लॉट तर भरपूर बघितला असाल, पण आज नेमकं तुम्ही हे जे बघतात ना, हे रोड थोडस थोडस बघा तुम्ही, हे रोड बघा पाठीमागं आमच्या, हे रोड दिसतो का तुम्हाला? एकदम रोडच्या बाजूला सत्तार बाईंनी घेऊन आलेले. आज
आणि हा विषय आज असा आहे कासिमभाई, आज पहिला पण व्हिडिओ आपण इथं बनवलेला आहे, पण आज लय दिवसाने व्हिडिओ बनवण्याचं एक कारण आहे की आज इथं आलोय आपण या M9 वरती, तर आज मोजके प्लॉट इथं शिल्लक राहिलेले आहेत.
मला माहित आहे, मला माहित आहे. हे M9 आणि आले होते, हे सगळं वाऱ्यामध्ये का बोलतात? आपण एक काम करू, सरळ सरळ जाऊन हा प्लॉट दाखवू लोकांना आणि त्याच्याबद्दल माहिती द्या. कसं काय देणार, किती किती पैशामध्ये देणार, हे सगळं सांगा तुम्ही. आणि काय काय बजेट काय या प्लॉटचं?
या प्लॉटचं बजेट आहे एक गुंठ्याचं 7,50,000 रुपये.
हा
तुम्हाला खरेदी खत करून भेटेल 7.5 लाखामध्ये आणि 50% डाऊन पेमेंट राहील आणि 50% जे आहे तर तुम्हाला 1 वर्ष 1.5 वर्षाची साईड भेटेल.
ओके, हा
तर तुम्हाला ना 0% व्याजावरती तुम्हाला हप्ते फेडायचे आहेत.
बरं, 7 लाखाच आहे का? अजून दुसरं काय नाही ह्याच्यामध्ये?
7,50,000 काशिमभाई, 7 लाख नाही, 7,50,000.
7,50,000.
त्याच्यामध्ये 35 ते 40 हजार रुपये खरेदी खत होईल, ह्याचा सातबारा भेटल, संमतीपत्र भेटेल, तुम्हाला सगळे काय डॉक्युमेंट क्लिअर भेटतील.
ओके बरं, मी काय बोलतो, अजून त्याचे कमी नाही का हो? एवढं 7 लाख कुठून देणार?
ह्याच्यापेक्षा कमी पाहिजे, लोकेशन चेंज होईल. ह्याच आपण ज्या रोडनं चाललोय ह्याच्या थोडं पुढे गेल्यानंतर हा जो सिमेंट रोड संपल तो तुम्हाला डांबरी रोड भेटेल.
हा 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 हा
त्या रोडचा जो आहे तुम्हाला 5.5 लाखाला गुंठा भेटेल.
नाही, ऐका ना, आपण ते त्या प्लॉटचं वेगळं बनवू, पण आज या प्लॉटची माहिती द्या.
हा हा ज्या प्लॉटचा आपण व्हिडिओ बनवतो आणि जे लोकांना माहिती देतो, आज ह्या प्लॉटचा रेट आहे 7,50,000 आणि जो दुसरा व्हिडिओ बनणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला जो रेट आहे तिथला 5.5 लाखाचा गुंठा भेटेल.
हा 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 ओके. आणि ह्या प्लॉटमध्ये काय काय देणार आहे स्पेशल आपण?
ह्याच्यामध्ये बघा स्ट्रीट लाईट आहे, तुम्हाला नळाचं कनेक्शन भेटल, तुमच्या प्लॉटला एक बोर्ड लावून तुमच्या नावाचे पाटी लावून भेटल.
ओके. हा. ओके.
खरेदी खत 7/12 विथ तुम्हाला भेटल संमतीपत्र.
ओके.
संमतीपत्र काही लोकांना माहिती नाही, म्हणजे संमतीपत्राचा अर्थ काय आहे की आता 10 लोकांमध्ये खरेदी खत होतं तर काशिमभाई 10 लोकांमधला हा कन्फ्युज होतात लोक.
हा हा हा. ओके.
7/12 तर 10 लोकांचा आला, उद्या मला बांधकाम करायचे आहे तर कुणाला कुणाला विचारू, मी काय करू, असे लोक बरेचसे कन्फ्यूज होतात. तर मित्रांनो, कन्फ्यूज व्हायची काही गोष्ट नाही. ते संमतीपत्र ह्याच्यासाठी दिलं जातं तुम्हाला की नंतर नंतर तुम्हाला कोणाचीही संमती घ्यायची गरज पडत नाही आणि पडणार नाही.
बिलकुल.
तुम्हाला ग्रामपंचायतला नोंद करायची आहे, नोंद होऊ शकते. तुमचा 7/12वर नाव येतं, ऑनलाईन चेक करून बघू शकता तुम्ही. तुम्हाला विक्रीसाठी कोणाची परमिशन घ्यायची गरज नाही,
बिलकुल बिलकुल. म्हणजे एकदम एक्युरेट काम आहे, काही प्रॉब्लेम नाही.
बिलकुल बिलकुल नाही.
मित्रांनो आणि बंधू बहिणींनो, बघा आता वेळ आलेली आहे की इन्व्हेस्टमेंट काहीतरी करायला पाहिजे. तुम्ही हे प्लॉट आधी बघून घ्या, कसला भारी आहे. रोड तुम्ही पाठीमागं बघू शकतात, हे रोड आहे अगदी हायवेच्या लागतच आहे. बरं, स्टेशन पासून किती किलोमीटर असणार?
स्टेशन पासून तुमचे 35-40 किलोमीटर येईल रेल्वे स्टेशन पासून, Pune railway station पासून.
Pune railway station
आणि आपण जे आहे इथून नगर बायपास, नगर जो रोड हायवे रोड आहे इथून 1 किलोमीटर, 1 ते 1.5 किलोमीटर पाय पाय तुम्ही इथं येऊ शकता आणि तुमच्या प्लॉटवरती येऊन तुमचा.
1च किलोमीटर आहे. पाय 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 जाऊ शकता.
आणि एक विषय असा आहे, तुमचं खरेदी खत झाल्यानंतर तुम्ही बांधकाम करू शकता. तुम्हाला कुणाला विचारायची गरज नाही की तुमचे जे पेमेंट देणं बाकी आहे, तुम्ही असा विचार करू नका, तुम्ही घर करून राहू शकता. त्याच्यासाठी कासारी फाट्यावर अगदी 1 ते 1.5 किलोमीटरच्या अंतरावर तळेगाव ढमढेरे बाजार आहे आणि कॉर्पोरेशनहून पुणे महानगरपालिकेची 15-15 मिनिटाला, 20-20 मिनिटाला गाडी इथं तुमच्या प्लॉटहून अगदी जवळ, हे दररोज तुम्हाला रात्रंदिवस गाड्या चालू आहेत.
बरोबर बरोबर
तर तुम्हाला कुठलीही
बरोबर ना, बरोबर. कुठलाही टेन्शन नाही.
नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही.
बरोबर. जे पाहिजे ते तुम्हाला एकदम सरळ सोप्या भाषेमध्ये भेटू राहिलेले. एकदम चिल्लर भावामध्ये बोलले तर ते ठीक आहे, कारण की एकदम हायवेच्या लागू लागतच आहे. बरोबर ना?
तर मित्रांनो, तुम्ही हे बघत आहात, हे जे कमान दिसत आहे हे समोर आहे मंगल कार्यालय आणि समोर झालेला हे हॉटेल आहे, एकदम अगदी आपल्या प्लॉटच्या समोर आहे.
ओके. हा. ओके.
आपण ह्या सिमेंट रोड आणि हे तुम्ही जी बघता हे गाडी थांबली, हे जो रोड आहे जाणारा बायपास रोड आहे तळेगाव ढमढेरे.
ओके. ओके. चालेल ना, चालेल ना. असं असं आपण करून घेऊ. आता बघा इथं पाठीमागं पण एकदा टर्न मारून घ्या, टर्न मारून घ्या असं. आणि पाठीमागचं पण बघा तुम्ही, हे कसला भारी दिसते.
जे गाडी चाललेली आहे एकदम बायपास रोडवरती गाडी चाललेली आहे.
हा, चला आता जाऊ आपण परत एकदा रोड दाखवू आपण. ओके. सत्तार साहेब, दिवाळीच्या नंतर खूप भारी.
तर मित्रांनो, ह्या प्लॉट वरती हे पाण्याचे नळ लागलेले आहेत, तुम्ही बघू शकता हे पाण्याचे नळ आणि हे झाडं लावलेले आहेत.
हा.
परत बाजूला तुम्ही लाईटीचे खांब बघू शकता आता, तर त्याच्यामध्ये तार आणि डीपी बसणं बाकी आहे.
बिलकुल.
सगळं काही काम तुमचं 100% करून भेटेल तुम्हाला.
बरोबर बरोबर. नाही नाही नाही, एकदम व्यवस्थित, एकदम प्लॉटचं डिमार्किंग एकदम चांगलं झालेलं आहे. प्लॉटची साईज पण भारी दिलेली आहे. 1000 स्क्वेअर फीटचे भेटणार आहे 7 लाखामध्ये. काय ह्याच्यामध्ये कमी कमी
तुम्हाला जरी समजा एक गुंठा घ्यायचा तर एक गुंठा भेटेल, 2 गुंठे घ्यायचे 2 गुंठे भेटेल, जसे तुमचं बजेट आहे काशिमभाई.
हा हा
तुम्हाला हे असं नाही की एकच गुंठा घ्या, तुम्हाला आम्ही एक गुंठ्याच्या पुढं खरेदी खत तुम्हाला करण्यासाठी एक गुंठ्याच्या पुढे घ्यावं लागेल, कारण एक गुंठ्याच्या मध्ये तुकडा पडणार नाही.
बरोबर ना. हम्म हम्म.
1 गुंठा, 2 गुंठे, 3 गुंठे
पण निगोशिएबल आहे का?
बिलकुल आहे. आज रोजी तुम्ही बघू शकता इथं 2000 7000 फुटा हे समोरचे प्लॉट विकले गेलेले आहेत. आज तुम्ही जे बघता हे समोरचे विकलेले आहेत.
बरोबर. हा हा.
तिथून तुमचे खाल्ले प्लॉट जे शिल्लक आहेत, जे खाली प्लॉट शिल्लक आहेत ते पण तुम्हाला दाखवणार आहे आम्ही व्हिडिओमध्ये.
हम्म हम्म हम्म. बरोबर.
तर तुम्हाला ते प्लॉटची किंमत सांगितली 7,50,000, त्याच्यामध्ये खरेदी खत करून भेटल आणि पूर्ण डॉक्युमेंट क्लिअर भेटेल. असं नाही की तुम्हाला संमती पत्र सहित भेटेल, तुम्ही बांधकाम करून राहू शकता आणि राहण्या योग्य प्लॉट आहे काशिमभाई. एकदम हायवे पासून जवळ, एकदम हायवे रोड तुमचा प्लॉट लगत आहे, लगत एकदम
एकदम एकदम, हा, एकदम लगत. अहो अहो, नगर रोडच 1च किलोमीटर, म्हणजे वॉकिंग करत जाऊ शकतो माणूस, एकदम आरामशीर राहू शकतो.
बिलकुल.
आणि 35 ते 40 किलोमीटरच आहे पुणे स्टेशन.
आणि तुमचा प्लॉट आहे ना बायपास लगत आहे, एकदम हायवे रोड सारखा बायपास रोड आहे.
बिलकुल बिलकुल बिलकुल.
हा उरळी कांचनला रोड गेला आणि ह्या नगर रोडला गेला.
बरोबर ना. चला मंडळी, थोडस आम्ही इथंच थांबतो, पण तुम्ही कुठं जाऊ नका. शाहिद भाईचा नंबर किंवा फयाज भाईचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले, तुम्ही त्यांना संपर्क करू शकता डायरेक्टली. आणि आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करायचं असेल तर तो पण लिंक दिलेला आहे. या तुम्ही. सत्तार भाई आमच्या बरोबर होते, ते सोबतच असतात आमचे. ओके, भरपूर तुम्हाला प्रॉपर्टीचे व्हिडिओ पाहायला Pune Property Views वरती भेटणार आहे, पण त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
आणि शेअर करा.
तुमच्या जेवढे ग्रुप आहे रिअल इस्टेट त्याच्यामध्ये दाखवून द्या. ओके, चला, जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
जय जय.